नांदेड काँग्रेस कमिटीच्या वतीने कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात आलंय. यावेळी शेतकऱ्यांच्या पीक विमावरून केलेल्या वक्तव्याचा आंदोलकांनी निषेध केलाय.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांनी 1 रुपया भिकारी घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयांमध्ये विमा देतो या केलेल्या वक्तव्याविरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस कार्यालयासमोर कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. यावेळी खासदार रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की मंत्री महोदय यांनी हे वक्तव्य करणं अत्यंत चुकीचं असून एकीकडे देशाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याची ओळख असताना शेतकऱ्याविषयी असे वक्तव्य करणे हे चुकीचे आहे, त्यामुळे आम्ही हे निषेध व्यक्त केला आहे. एकीकडे शेतकऱ्यांना 1 रुपयांमध्ये पीक विमा देण्याच्या नावाखाली हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार होतो, त्याकडे मात्र या सरकारचे लक्ष नाही. ते तपासण्याऐवजी शेतकऱ्यांविषयी वक्तव्य करणे हे अत्यंत चुकीचे आहे, असेही ते म्हणाले.
आज आम्ही या नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाच्या बाहेर संपूर्ण काँग्रेस जणांनी महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. काल माणिकरावजी कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी जे वाक्य व्यक्त केलेलं आहे की बाबा 1 रुपया भिकारी घेत नाही आणि आम्ही पीक विमा देतो, हे वाक्य अत्यंत चुकीचं आहे आणि हे सरकार शेतकऱ्यांप्रती किती संवेदनशील आहे हे या वाक्यावरून आपल्याला स्पष्ट होतं. खरं तर सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रती निर्णय घ्यायला पाहिजे होते. अनेक निर्णय प्रलंबित असताना या सत्ताधारी मंत्र्याकडून अशी वक्तव्य म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांचा घोर अपमान हे सरकार वारंवार करत आहे हे सिद्ध होत आहे. आणि हे खरं तर हे सरकार शेतकऱ्यांप्रती कोणती निष्ठा बाळगत नाही आहे. आज आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा हमीभाव असेल, शेतमालाला योग्य भाव देणं तर दूरच, पण शेतकऱ्यांप्रती असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं.